रुई ग्रामपंचायतच्या विकास कामाच्या माध्यमातून गावातील वाड्या आणि वस्त्या देखील प्रकाशमय झाल्या आहेत. पथदिवे, रस्ते आणि पिण्याचे पाणी तसेच भूमिगत गटारी अशा मूलभूत सुविधा निर्माण झाल्यामुळे साईनगर तसेच म्हसोबा नगर येथील नागरिकांनी सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्यांचा सत्कार केला. साईनगर आणि म्हसोबा नगर येथील परिसरामधील नागरिकांची मागणी नसताना सरपंच शीतल संदीप वाबळे, उपसरपंच वैशाली दीपक गायकवाड आणि ग्रामपंचायत सदस्यांनी प्राधान्यक्रमाने भागामध्ये पथदिवे आणि रस्त्यांची कामे मार्गी लावली आहेत. पायाभूत सुविधा उपलब्ध झाल्यामुळे परिसरातील नागरिकांनी सरपंच, उपसरपंच आणि सदस्यांचा सत्कार केला. चांगल्या कामाचा सन्मान झाला पाहिजे या भावनेतून सर्व मान्यवरांचे आभार मानण्यासाठी सत्काराचं आयोजन केल्याचं भारतीय सुवर्णकार समाज जिल्हाध्यक्ष प्रशांत मुंडलिक यांनी सांगितलं आहे.
मनापासून स्वागत करतो. छोटासा हा कार्यक्रम सुरू करण्यापूर्वी आमच्या या भागातील मधुभाऊ आहिरे यांचं नुकतंच दुःखद निधन झालं. त्यांना आपण एक 2 मिनटं श्रद्धांजली वाहूया आणि नंतर आपण किंवा म्हसोबा कॉलनी, दोन नाव आहेत, पुढे आम्ही साईनगरी म्हणतो, इकडे म्हसोबा कॉलनी म्हणतो. या दोन्ही ठिकाणी मागच्या पंचवार्षिक योजनेमध्ये पाण्याची सुविधा आणि पुढच्या रस्त्याची सुविधा या ठिकाणी माननीय सरपंच संदीप भाऊ वाबळे यांच्या मार्गदर्शनाखाली मागील पंचवार्षिकला केली आणि यावेळेस मगाशी कोणीतरी म्हटलं की न मागता सुद्धा पुन्हा एकदा पथदिव्यांचं लोकार्पण काल आणि आज या 2 दिवसात केलं आणि त्याचबरोबर या ठिकाणी डांबरीकरणही होणार आहे, मुर्मीकरण झालेलं आहे आणि न मागता या दोन्ही सुविधा या आमच्या साईनगरी आणि म्हसोबा कॉलनी येथील लोकांना, रहिवाशांना मिळालेल्या आहेत. अर्थात या ठिकाणी आपल्या कोपरगाव तालुक्याचे भाग्यविधाते डॉक्टर सुजयदादा विखे पाटील तसेच राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली भरपूर कामं रुई व परिसरामध्ये होत आहे. त्यासाठी जे नेतृत्व लागतं ते या ठिकाणी संदीप भाऊ वाबळे व त्यांच्या धर्मपत्नी सौ शीतलताई वाबळे आणि उपसरपंच आणि सर्व सदस्य करत आहेत. त्याबद्दल आपण सर्वजण अगदी टाळ्याच्या गजरात त्यांचा आभार मानूया, स्वागत करूया. अशीच कामं आमच्या भागामध्ये म्हणजेच पूर्ण गावामध्ये जास्तीत जास्त कामं कशी होतील याकडे संदीप भाऊचं लक्ष आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही टीम करणारच आहे, याबद्दल मी ग्वाही देतो सरपंचाच्या वतीने, बरोबर ना? ग्वाही देतो आणि आणखीन कामं होतील एवढं बोलून मी
आज आपण साईनगर येथे सगळे आलेला आहात. मी सर्वप्रथम माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, आपल्या लाडक्याचे राहाता तालुक्याचे आमचे युवा नेतृत्व सुजयदादा विखे पाटील आणि जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील यांचे आभार मानेन की आम्ही ग्रामपंचायतच्या मार्फत जे काही त्यांना प्रस्ताव पाठवतो ते सगळे आमचे मंजूर होतात, कामं येतात.
आज आपण या साईनगरीत आलो. इथं तांडावस्ती अंतर्गत आपण 10 लाख रुपयाचं डांबरीकरण मंजूर झालेलं आहे. 10 लाख रुपयाचं स्ट्रीट लाईटचं काम मंजूर आहे. 10 लाख रुपयाचं पेवर ब्लॉकचं काम मंजूर आहे. पेवर ब्लॉकचं काम अजून सुरू झालेलं नाही आहे. इथं जवळजवळ 400-500 लोक राहतात. या लोकांचे मागचे 5 वर्षापासूनचे हाल बघता यांचे आपण हे पाठपुरावा केल्यामुळं आज या सर्वांचे ते हाल दूर झालेले आहेत. मी नामदार साहेबांचे आणि दादांचे खूप खूप आभार मानेन की त्यांनी हे सर्व कामं आपल्याला दिलेली आहेत. इथं आमच्या गावात अजूनही 17-18 19 किलोमीटरचे जवळजवळ मुरमीकरणाचे कामं आम्ही मागच्या महिन्यात पूर्ण केले. इंग्रज काळापासून न झालेले रस्त्याचे कामं आम्ही या मागच्या महिन्यात पूर्ण केलेत. फक्त लोकवस्तीच नाही तर शेतरस्तेसुद्धा मुरमीकरण केलेले आहेत. आज आपण या तांडावस्ती अंतर्गत इनामकी वस्तीपर्यंत लाईट लावू शकलो. येणाऱ्या काळात 2 महिन्यात रुई गावाला जोडणाऱ्या सगळ्या रस्त्यांना आपण या स्ट्रीट लाईटनी जोडणार आहोत. या वस्तीतही अजून अंतर्गत गटारीचे कामं आपल्याला करायचे आहेत. येणाऱ्या काळात नामदार साहेबांच्या माध्यमातून आपण तेही काम पूर्ण करण्याचा येथील नागरिकांना शब्द देतो. सर्वांना एकच विनंती आहे, येणाऱ्या काळात विधानसभा निवडणुका आहेत. सर्वांनी एकजुटीने नामदार साहेबांच्या मागे उभं राहून त्यांना जास्तीत जास्त राज्यात 1 नंबर मताधिक्य दिलं पाहिजे, जेणेकरून आपले साहेब आज महसूल मंत्री आहेत, उद्या ते मुख्यमंत्री झाले पाहिजेत. हीच अपेक्षा बाळगतो आणि थांबतो.
आज या ठिकाणी साईनगरी आणि म्हसोबा कॉलनी येथे आम्हाला बोलावण्यात आलेले आहे. तर माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ग्रामपंचायतमधून अनेक प्रस्ताव पाठवत असतो. त्यातीलच एक गावची समस्या होती की वाड्या वस्त्यांवर रस्त्यांची सुविधा नव्हती. तर तो प्रस्ताव मान्य करून त्यांनी आम्हाला वाड्या वस्त्यांवरचे रस्ते करण्याची संधी दिलेली आहे. त्यातून आम्ही बऱ्याच ठिकाणी मुरमीकरणाची कामं केले व काही ठिकाणी पथदिवेही लावलेले आहेत. तर आज या ठिकाणी पथदिव्यांचे लोकार्पण झालेले आहेत आणि हे जे काम आम्ही केलेले आहे तर याचीच पोचपावती म्हणून येथील नागरिकांनी आम्हाला सत्कार व सन्मान करण्यासाठी बोलावलेले आहे. त्याबद्दल त्या सर्वांचे खूप खूप आभार.
आलेले सर्व मान्यवर यांचे धन्यवाद. आणि सत्कार समारंभ असा आहे की सरपंच वहिनी असो, त्यानंतर उपसरपंच असो व त्यांचे मिस्टर संदीप भाऊ असतील, त्यांनी आमच्या वाडी वस्तीवर जी लाईटची सुखसुविधा दिली याबद्दल त्यांचे पहिल्यांदा आभार. कारण गेल्या 5 ते 10 वर्षापासून ह्या ठिकाणी इतके चिखल राहायचा का प्रमाणापेक्षा बाहेर, म्हणजे पै पै चालणंसुद्धा इतकं अवघड होतं का सांगणंसुद्धा मुश्किल आहे. आम्ही कैक वेळेस लोकांचे पाहतो समस्या, का त्यातून आपलं निवारण कसं व्हावं या हिशोबाने आता त्यांचे जे गुण घ्यायचे तर संदीप गुण घ्यावं लागेल, कारण तिथं मुरुम टाकणे व लाईट टाकणे आणि भवितव्यात पाणी पावसाच्या टायमाला इचुकाट्यापासून कसं संरक्षण भेटेल हे आम्ही अडचणी यांना सांगायचं आणि त्यांनी त्यांचं कार्य करीत राहायचं. याबद्दल त्यांचे मनस्व आभार.
याप्रसंगी परिसरातील नागरिकांच्या वतीनं जावेद सय्यद यांनी सरपंच शीतल वाबळे आणि उपसरपंच वैशाली गायकवाड यांचा सत्कार केला. याप्रसंगी माजी सरपंच संदीप वाबळे, सदस्य आकाश गायकवाड, प्रशांत मुंडलिक, जावेद सय्यद, दत्ता गोसावी, योगेश जपे, योगेश जाधव, पिंटू गोसावी, बळनाथ कंगारे, गणेश पवार, मोहनीश आहिरे, प्रकाश जाधव, संतोष सोनवणे, सुनील काजळे, आबा मांडगे, सादिक शेख, दीपक गांगुर्डे, रामा खरात, योगेश कुवर, गणेश लुटे, सोनू भोपाळे, दत्तू भागवत, सलीम शहा, कलीम शहा, अलीम शहा यांच्यासह महिला मोठ्या संख्येनं हजर होत्या. S9 मीडियासाठी प्रतिनिधी महेश भालेराव, राहाता.